ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चापगाव मराठी शाळेचे शतकी महोत्सव, शतक महोत्सवासाठी पावती पुस्तकाचं वितरण. चापगाव, तालुका खानापूर येथील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा चापगाव येथे शतक महोत्सव कार्यक्रमासाठी व शाळेच्या विकास कामासाठी छापण्यात आलेल्या पावती पुस्तकाचं अनावरण करण्यात आलं. या पावती पुस्तकाचे अनावरण शिवोलीचे उद्योजक मुकुंदराव पाटील, निवृत्त हायस्कूल मुख्याध्यापक BA. Patil, अल्लेहोळचे उद्योजक नारायण विठ्ठल पाटील, ग्रामपंचायत अध्यक्षा श्रीमती गंगव्वा कुरबर यांच्या हस्ते पावती पुस्तकाचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामपंचायतचे माजी अध्यक्ष रमेश थबाले हे होते. या प्रसंगी व्यासपीठावर शतक महोत्सव कमिटीचे अध्यक्ष विलास थबाले, उपाध्यक्ष महादेव दळवी, खजिनदार SDMCचे अध्यक्ष विष्णू चोपडे, उदय पाटील, जयदेव अंबाजी, बशीर सनदी, नागराज थबाले, बाबू तळवार, रुक्मण्णा थबाले, महादेव पाटील, अभिजित पाटील, अरुण थबाले, अभिषेक सुतार, अल्लेहोळचे कृष्णा कल्लाप्पा पाटील, वड्डेबैलचे लक्ष्मण पाटील, शाळेचे मुख्याध्यापक, सहशिक्षक व विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.